janevari दोन हजार पंचवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस मकर संक्रमण कुंडलीनुसार भविष्य भाकीत या घटना घडणार. स्फोटक घटना, घातपात घडण्याची शक्यता, मोठे पक्ष फुटण्याची शक्यता, शेअर मार्केटमध्ये गोंधळ, मार्केटमध्ये तेजी, स्थिरता, लहान मुले, लेखक, पत्रकार, साहित्यिक यांच्यासाठी प्रतिकूल काळ. भूकंप, रेल्वे अपघात, आगीच्या दुर्घटना यांमधून मोठी हानी संभवते. सत्ताधारी पक्ष, प्रमुख व्यक्तींना प्रतिकूल काळ. काही राज्यांमध्ये सत्तांतर होण्याची सुद्धा शक्यता आहे. चौदा जानेवारीच्या मकर संक्रमण कुंडलीमध्ये मकर लग्न उदित असून रवी प्लुटो युती व समोर चंद्रमंगळ युती बाराव्या व सहाव्या भावातून होत आहे. धनस्थानी शनी शुक्र, तृतीयात नेपच्यून राहू, चतुर्थात हर्षल, पंचमात गुरु, भाग्यस्थानी केतू, व्ययस्थानी बुध अशी ग्रहस्थिती आहे. रवी प्लुटो युतीमुळे राजकीय दृष्टीने मोठ्या घडामोडी घडवणारा काळ आहे. मोठ्या राजकीय व्यक्तींचा किंवा उद्योगपतीचा मृत्यू या काळात संभवतो. राजकीय व्यक्ती, उद्योगपती, उच्चपदस्थ अधिकारी, प्रमुख व्यक्तींसाठी janevari ते मार्च हा काळ प्रतिकूल असून अशा व्यक्तींचे मृत्यू, अपघात, घातपात किंवा तुरुंगवासाच्या घटना या काळात संभवतात. या काळात निवडणुका झाल्यास सत्तांतर होण्याची शक्यता राहील. सत्ताधारी पक्षासाठी हा काळ कटकटीचा असून प्रमुख व्यक्तींवर आरोप होतील, मोठ्या व्यक्ती अडचणीत येतील. काही राज्यांमध्ये अस्थिरता निर्माण होऊन एखादे राज्य सरकार अल्पमतात येईल, सत्ता बदल होऊ शकतो. मोठ्या पक्षात फूट पडण्याची देखील शक्यता राहील. चंद्रमंगळ युतीमुळे या काळात समाजाची मानसिकता खराब राहील. संप, बंद, आंदोलने यातून हिंसा होईल. घरांवर दरोडे पडणे, आगीच्या दुर्घटना, रेल्वे अपघात, विमान अपघात यातून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता राहील. गुन्हेगारीमध्ये वाढ संभवते. मंगळ प्लुटो प्रतियोगामुळे स्फोटक घटना, अतिरेकी, नक्षलवादी कारवाया संभवतात. मोठ्या व प्रमुख इमारतींवर हल्ले होण्याची शक्यता राहील. पोलीस, मिलिटरीवर हल्ले होतील. काश्मीर, उत्तर भारत, दिल्ली या प्रदेशात मोठ्या दुर्घटना होण्याची शक्यता राहील. सीमेवर युद्धजन्य स्थिती निर्माण होईल. शेजारील राष्ट्रांकडून छुपे युद्ध सुरू राहील. देशाच्या आर्थिक स्थितीमध्ये काही नाट्यमय घडामोडी होतील. मोठे भ्रष्टाचार उघडकीस येतील. शेअर मार्केटमध्ये तेजी निर्माण होईल. सोने चांदीच्या भावात वाढ होईल.
खेळाडू, लहान मुले, पत्रकार, लेखक यांच्यासाठी जानेवारी ते मार्च हा काळ प्रतिकूल राहील. खेळाडूंना पराभवाचा सामना करावा लागेल. मोठे लेखक, साहित्यिकांचा मृत्यू किंवा बंधनयोग या काळात संभवतो. या उलट स्त्रीवर्ग व कलाकारांसाठी जानेवारी ते मार्च हा काळ उत्तम राहील. चित्रपटांना चांगले यश मिळेल. चतुर्थातील हर्षलमुळे भूकंप, भूस्खलन, वादळे, रेल्वे दुर्घटना, विमान दुर्घटना, मोठ्या आगीच्या दुर्घटना संभवतात. हवेतील उष्णतेमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता राहील. सायन मकर संक्रमण कुंडलीत वृषभ लग्न येत असून चतुर्थातील मंगळ भूकंप, आगीच्या घटना, मोठे अपघात, हिंसा, जाळपोळ यासारख्या घटना दर्शवितो. हवेतील उष्णतेमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता मार्च ते जून या काळात राहील. लग्नबिंदूजवळ हर्षल असल्याने या घटनांची तीव्रता अधिक राहील. या काळात मोठ्या अनपेक्षित घडामोडी राजकीय, सामाजिक क्षेत्रात संभवतात. Bank, finance company, reserve bank यांच्या नियमात देखील मोठे बदल होतील. नवीन चलन बाजारात येण्याची शक्यता राहील. शेअर मार्केटमध्ये मोठे चढउतार होतील, मात्र निर्देशांकात वाढ होईल. राजकीय क्षेत्रात नाट्यमय घडामोडी होतील. सभागृहांमध्ये गोंधळ चालेल. लोकसभा, राज्यसभा यामध्ये मोठा गोंधळ होऊन कामकाज ठप्प होईल. शेजारील राष्ट्रांमध्ये राजकीय उलथापालथ होईल. मोठ्या व्यक्तींच्या हत्या या काळात संभवतात. लेखक, लहान मुले, साहित्यिक, पत्रकार यांच्यासाठी हा काळ प्रतिकूल राहील. या क्षेत्रातील मोठ्या व्यक्तींचे मृत्यू या काळात संभवतात. मोठे साथीचे विकार या काळात पसरण्याची शक्यता वाटते. भ्रष्टाचाराची प्रकरणे या काळात उघडकीस येतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.